अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या 1 डिसेंबर 2024 वार रविवार. उद्या असणारा रविवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या कार्तिकी अमावस्या आहे. अमावस्येचा प्रारंभ कालावधी हा आज शनिवारी बरोबर 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू झालेला आहे. तर उद्या 1 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता ही अमावस्या समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार जी अमावस्या आहे ही उद्या 1 डिसेंबरच्या रोजी गृहीत धरली जाणार आहे. उपाय आणि ज्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत तर ह्या आपल्याला उद्याच करायच्या आहेत, कारण पौर्णिमा तिथी असेल किंवा मग अमावस्या तिथी असेल, जी सूर्याने पाहिलेली असते तीच तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. आता आज जरी अमावस्या सुरू झालेली आहे तर ती उद्या सकाळी 11 वाजता समाप्त होणार आहे, म्हणजे ही अमावस्या सूर्य उद्या बघणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जे काही अमावस्येचे उपाय करायचे आहेत हे आपल्याला उद्याच्याच दिवशी करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अमावस्येचा दिवस हा घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर काढण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात काही इडापिडा असेल, वाईट शक्तींचा काही वास असेल तर ह्या वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी, आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, मुलांच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी, मुलांच्या कामातील अडथळे दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जे लोक तुम्हाला एरवी काहीही करताना दिसणार नाहीत ती लोक देखील अमावस्या तिथीला आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या उद्योगधंदा असेल तर त्या धंद्यासाठी काही ना काही उतारे, काही ना काही उपाय हे नक्की करतात. बघा, आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या <clears throat> संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 7च्या पुढे सूर्याचा अस्त झाल्यानंतर, म्हणजे संध्याकाळची सांज वेळ, उतरती जी वेळ असते या वेळात आपल्याला हा उपाय करायचा आहे. 7च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक उपाय करा, शक्य असेल तर दोनही उपाय करा. आता सगळ्यात पहिला उपाय हा तुम्हाला लिंबाचा सांगते. लिंबू जर नकारात्मकता संपवण्यासाठी, इडापिडा दूर करण्यासाठी, नजरबाधा संपवण्यासाठी लिंबू हे सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या घरामध्ये जेवढी मुलं असतील, 1 2 3 तुमची असतील, तुमच्या भावाची शिकायला असतील किंवा तुमच्या बहिणीची असतील, जेवढे तुमच्या घरामध्ये मुलं असतील त्यांना दक्षिण दिशेला मुख येईल अशा ठिकाणी बसायला सांगायचं आहे. त्यांचं जे तोंड आहे हे दक्षिण दिशेला येईल अशा ठिकाणी पाटावर, चौरंगावर, पलंगावर, कुठेही खुर्चीवर वगैरे बसले तरीही चालतील. प्रत्येक मुलासाठी सेपरेट लिंबू घ्यायचा आहे. प्रत्येकासाठी 4 मुलं आहेत 4 लिंबू, 2 मुलं आहेत 2 लिंबू, 1 मुलं आहे 1 लिंबू. जेवढे लिंबू असतील सगळ्यात पहिला एक लिंबू घ्यायचा. पहिलं ज्याला तुम्ही बसवलेलं आहे आपल्या उजव्या हातामध्ये एक लिंबू घ्यायचं. हे लिंबू त्या मुलावरून 7 वेळा ओवाळायचं. उजवीकडून डावीकडे जाईल अशा पद्धतीने अँटी क्लॉकवाईज 7 वेळा हे लिंबू ओवाळायचं. त्यानंतर वरपासून खालपर्यंत 7 वेळा हे लिंबू उतरवायचं. लिंबू उतरवत असताना, लिंबू ओवाळत असताना तुम्हाला इतकंच म्हणायचे, माझ्या मुलाच्या आयुष्यातील साडेसाती, इडापिडा, शनिदोष, सर्व दोष नष्ट होऊ दे. माझ्या मुलाला लागलेली भूताची, प्रेताची, कुत्र्यांची, पक्ष्यांची, प्राण्यांची जी काही नजर असेल ती निघून जाऊ दे. माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ दे आणि माझ्या मुलाला भरभरून यशाची प्राप्ती होऊ दे. पूर्ण असं म्हणायचं आहे. 7 वेळा लिंबू उतरवायचं आहे. त्यानंतर हे लिंबू जमिनीवर ठेवायचं. हे लिंबू जमिनीवर ठेवल्यावर तुम्हाला तुमच्या मुलाचा डावा पाय त्या लिंबावर ठेवायला सांगायचा. कुठला डावा पाय? डावा पाय लिंबावरती ठेवून त्यानंतर ते लिंबू त्याच्या पायाखालून खेचायचं. ते लिंबू त्याच्या पायाखालून खेचायचं. घराच्या बाहेर जायचं. दक्षिण भाग असेल, जिथे पडकी जागा असेल, कचरापेटी, कचराकुंडी काही असेल त्या मोकळ्या जागेत ते लिंबू टाकायचं, पण त्याच्यावरती दुसऱ्या कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची. एका मुलासाठी करून झालं की त्यानंतर दुसरं लिंबू घ्यायचं, दुसऱ्या मुलावरून उतरवायचं, ओवाळायचं, सेम हेच म्हणायचं. त्याच्या डाव्या पायाखाली हे लिंबू ठेवून नंतर डाव्या पायाखालून ते लिंबू खेचायचं आणि घराच्या बाहेर जाऊन ते फेकून द्यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी सगळं दूर होईल. कुणाची नजर लागली असेल, भूताची, प्रेताची, माणसांची, कुणाचीही, तर त्या नजर बाधेतून त्यांची मुक्तता होईल. हा पहिला उपाय. यानंतरचा दुसरा उपाय. दुसरा उपाय आपल्याला रात्रीच्याच वेळात करायचा आहे. 7च्या पुढे 12च्या कधीही करा. यासाठी काय करायचं, एका टोपामध्ये छान भात शिजवून घ्यायचा. एक मुठभर तांदूळ घ्यायचे, धुवायचे नाही, काहीच नाही. एक मुठभर तांदूळ एका पातेल्यामध्ये घालायचा, पाणी घालायचं, याचा छान भात शिजवून घ्यायचा. हा भात शिजवून झाला की त्याच्यानंतर एक प्लेट किंवा एक छोटा पुठ्ठा वगैरे असेल तो घ्यायचा, त्याच्यावरती हा भात काढून घ्यायचा. या भाताच्या मध्यभागी एक छोटासा खड्डा करायचा, म्हणजे थोडंसं असं बाजूला भात करायचा आणि मध्ये एक छोटासा असा होल करायचा. या भातावरती एक चमचाभर आंबट दही घालायचं. जो खड्डा आपण केलेला आहे त्याच्यामध्ये देखील थोडंसं दही घालायचं. याच्यावरती काळे तीळ घालायचे. काळे तीळ जेव्हा तुम्ही त्याच्यावरती घालाल तेव्हा मुलाचं नाव घ्यायचं. आता माझ्या मुलाचं नाव आहे सुरवेश, सुरवेश. माझ्या मुलीचं नाव आहे समजा संध्या, संध्या. म्हणजे जे काही असेल ते नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि नाव घेऊन फक्त तुम्हाला ते काळे तीळ तिथे सोडायचे. तुमच्या मुलाच्या नावाने काळे तीळ तिथे ठेवायचे, जेणेकरून त्याची इडापिडा जे काही असेल त्याच्या आयुष्यातील ते तिथे नष्ट व्हावं.
ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक वात घ्यायची, कापसाची एक वात घ्यायची. ही वात तुपात, सॉरी, ही वात तेलात भिजवायची. मोहरीचं तेल असेल तर उत्तम, नसेल तर कुठलंही तेल घ्या, तूप नाही, फक्त तेल. तेलामध्ये पूर्ण ही वात जी आहे ती व्यवस्थित भिजवायची. त्या मधल्या खड्ड्यामध्ये जिथे आपण दही आणि त्याच्यावरती आपण जे काळे तीळ घातलेले आहे त्याच्यावरती ही वात ठेवायची. वात प्रज्वलित करायची. जसं हे पेटेल तसा हा उतारा दोनही हातांमध्ये पकडून मुलांवरून असा उतरवायचा. त्याच्यानंतर उतरवून झाला की घराच्या बाहेर घेऊन जायचा. मुख्य प्रवेशद्वारावरून देखील 7 वेळा उतरवायचा. त्यानंतर घराच्या बाहेर मोकळी पडकी जी कुठली जागा असेल त्या ठिकाणी हा उतारा ठेवायचा. उतारा ठेवायचा. त्या क्षणात फक्त मनात एकच गोष्ट ठेवायची, आजपासून माझ्या मुलांची इडा पिडा सगळं काही घराच्या बाहेर चाललं आहे आणि आता माझ्या मुलांच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद, ऐश्वर हे सगळं येणार आहे. घरात येण्यापूर्वी हातावर पायावर पाणी घ्यायचं, घरात प्रवेश करायचा आणि मग त्यानंतर पुढचं जे काही असेल ते करून घ्यायचं. बघा, दोघांपैकी एक किंवा दोनही शक्य असेल तर दोन उपाय करा. लहान बाळांसाठीही करू शकतात, नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांसाठीही तुम्ही करू शकतात. तुमची मुलं किरकिर चिडचिडपणा करणारे असतील, हट्टी असतील, सतत आजारी असतील, अशा सगळ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.